नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं सकाळ सकाळी उन्हामध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज वार आहे शुक्रवार. तर माझी आई गेली बाजारामध्ये आणि आज आईने कोणती मच्छी घेऊन आले ते मला देखील नाही माहिती आहे. ते आता आपण जाऊया आणि बघूया. आणि ती आज मस्तपैकी रेसिपी बनवणार आहे, ती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हालापर्यंत दाखवणार आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर बघूया आधी जाऊन आपण कुठले कुठले मासे घेतलेत. आईने दोन प्रकारचे मासे आणलेत, तर बघूया. तर बघूया आता काय काय आणलं आई माझे मासे.
बांगडे
बांगडे आणि
आणि सरंगा.
बांगडे आणि बघा सरंगा आणलाय, कट करून आणलाय. आणि बांगडे तू कट करतेस, ओके. मग बांगड्याचा काय बनवणार आहे?
रस्सा,
बांगड्याचा रस्सा बनवणार आहे आणि सरंग्याची फ्राय. तर व्हिडिओ बघायला भेटणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत बनवून राहा.
सरंग्याची फ्राय
हे अशा प्रकारे कट करते. ताजा आहे बघ बांगडा. आणि इकडे मांजराची मजा आहे.
मांजराला आवडतं खायला.
हे बघ आमचं मांजर कसं खातंय. अरे म्हण्या, अरे तिच्या अंगावर पण पडलंय तरी पण खातंय. असे बांगडे त्याची जी खवलं असतात ती साफ करते. मांजर मजा करते. हे असं रस्स्यासाठी कट करतेस का? आणि
रशासाठी
ते फ्राय करणार ना?
ते फ्राय, सरंग्याचे फ्राय.
किती वेळ लागतोय बनवायला? 15-20 मिनटं. हा.
होय, अजून कापायची, धुवायची, नंतर हळद मीठ लावायचं, नंतर वाटण करायचं, रस्सा करायचा, फ्राय करायची.
बांगडे बघा कसे कट करते. हे असं डायरेक्ट काढायचं का तू म्हणतोय?
हे असे काढायचे शेक.
हे बघा मित्रांनो, आता याला काय काय लावलं?
हळद, मीठ आणि आगळ.
हळद, मीठ आणि आगळ कोकमाचं.
कोकमाचा आगळ लावलेला.
आणि आता हे फ्राय करणार आहे ना?
होय, फ्राय ही रस्सा. फ्राय ही रस्सा.
तर पहिले काय हे रस्सा बनवतो ना, त्याच्यामध्ये काय काय होतं? वाटण कसलं होतं?
लसूण, खोबरं, कोथिंबीर,
लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि
2 चमचे तिखट, लाल मसाला.
आजची रेसिपी आपल्या रत्नागिरी स्टाईलमध्ये बघायला भेटणार आहे. रत्नागिरी स्टाईलमधली रेसिपी हो ना आई?
रत्नागिरी.
आणि याच्यामध्ये बांगडे टाकायचे. पहिला कड यायला देईल. किती मिनटं उकळी येईल? 5-10 मिनटं.
5-10 मिनिटाची.
हा. काय नाही.
तर मग मित्रांनो बांगडे टाकायचे याच्यामध्ये, म्हणजे आम्ही बांगड्याचाच रस्सा बनवतो. थोडे ठेवले, डोके टाकले त्याचे, बांगड्यांच्या डोक्यांचा रस्सा. आता किती वेळ ठेवायचा आहे?
10 मिनिट.
10 मिनिटं.
आता साईडलाच आपण फ्राय करायची मच्छी. हे बघा, 3 गॅस पेटले, इथे भात आहे, इथे फ्राय आणि इथे आपलं बांगड्याचा कालवा.
रस्सा.
आता बघूया आपले हलवे कसे फ्राय होतात ते. हे बघा आपले हलवे आता फ्राय करतो.
दगड.
याच्यात काय काय टाकलं?
त्याच्यामध्ये तिखट, मीठ आणि तांदळाचं पीठ.
तर आता आपले हलवा फ्राय होणार आहे. बघा मित्रांनो मस्तपैकी. आणि इकडे तिकडे आपलं हलवा नाही माशाचं ते शिजतंय बांगड्याचं. हे बघा मस्तपैकी आपलं आता तेल तापलंय आणि आता आपली मच्छी फ्राय होणार आहे मित्रांनो. हे बघा आता दुसरी जाईल. किती वेळात होईल? 5-10 मिनिटात,
हं.
5 ते 10 मिनिटात मस्तपैकी आपली मच्छी फ्राय होईल.
बघा, असं कोकणामध्ये ज्यावेळेला वार असतो, शुक्रवार, रविवार, त्या दिवशी अशी ताजी ताजी मच्छी आम्ही घेऊन येतो आणि बनवतो. हे बघा, पलटी गेली आता. बघा, एका साईडने कशी शिजले व्यवस्थित. हा हा हा. आणि इकडे आपलं कालवण देखील झालंय माशाचं, बांगड्याचं. हे बघा,
कोथिंबीरमध्ये ते हिरवा कलर आला ना.
मस्त.
कोथिंबीर लागते.
आणि इकडे बघा श्रेयांश शाळेत जात नाही. श्रेयांश आमचा का नाही जात शाळेत? हा नुसता मोबाईलवर असतो बसलेला. काय ते सांगायला हो ना,
संपाय सांग बाईंचा.
चंपाय.
शाळेत संप आहे.
होय.
हो, मने कुठे आहे तुझे?
मने दाखवते.
चला आता आपण आपले श्रेयांचे मने बघूया.
दीटका.
हे बघा मने श्रेयांचे.
आमची
हे कोण आहे? याचं नाव काय?
आणि शन्या हा मन्या.
सन्या आणि मन्या. सन्या म्हणजे बोका आहे हा पांढरा, आणि मांजर आहे. झोपले, दूध पितात ते. चल, हे बघा फ्राय झाले मित्रांनो. हे साईडला बघा ती कशी वाटते ती. अजून एवढी फ्राय करायची. तर मित्रांनो, हे बघता आपली हलवा फ्राय झालेला आहे. बघा मच्छी व्यवस्थित असं फ्राय झालं आहे बघा. वाव. आणि इकडे आपले बांगडे थोडे तिथे फ्राय होतात. आणि हे आहे आपलं कालवण बांगड्याचं. हे बघा आपल्या फ्राय झालेत. वाव. कधी आपण टेस्ट करून बघूया.
गरम आहे, थांब जरा.
जवालिया.
काय
जवालिया.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा
ही आला तर लाईक करा, शेअर करा, लोकांचं शेअर करा,
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.